आगामी उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीपूर्वी शहराच्या राजकारणात मोठा बदल झालाय. शिवसेनेच्या वतीने भाजपसोबत नव्हे तर भाजपचा कट्टर विरोधक असलेल्या टीम ओमी कलानी गटासोबत युतीची घोषणा करण्यात आली. शनिवारी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली असून या युतीला दोस्ती का गठबंधन असे नाव देण्यात आले. उल्हासनगरच्या राजकारणात कुटुंबाचे जाणवले आहे. सत्तेत नसतानाही या कुटुंबाने आपली ताकद टिकवून ठेवली आहे. काही वर्षांपूर्वी सुरेश उर्फ पप्पू कलानी पुन्हा सक्रिय झाले आणि विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार कुमार आयलानी यांना थेट आव्हान दिले होते. त्यानंतर भाजपचे आयलानी निवडून आले असले तरी शहरातील बहुतांश प्रभागांमध्ये आजही कलानी गटाचे वर्चस्व कायम आहे. युतीचे संकेत काही दिवसांपासून मिळत होते. चालिया उत्सवाच्या वेळी शिवसेनेचे खासदार आणि संसदीय गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ओमी कलानी यांच्या सारथ्याखालील वाहनातून प्रवास केला होता. तसेच स्थानिक प्रश्नांसाठी कलानी गटाने थेट शिंदे यांच्या निवासस्थानालाही भेट दिली होती. या घडामोडीनंतर आता आगामी उल्हासनगर महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि टीम ओमी कलानी गट एकत्र येणार हे स्पष्ट झालंय. The police news bureau, Mumbai.